ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील, माजी मंत्री राकेश टोपे, या ठिकाणी युवकांचं काम महाराष्ट्रामध्ये बघणारे सहकारी महबूब शेख, दुसरे संघटनेचे पदाधिकारी बसवराज पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष संजय शेटे, नाशिकचे सहकारी आणि अध्यक्ष गजानन शेलार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रमुख नेते, बंधू भगिनी, आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या संबंधीचा हा सोहळा आहे. आणि मी बघतोय निवडणुका झाल्याच्या नंतर कालच्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यामध्ये सहभागी होण्याच्यासाठी कार्यकर्ते येतात. ते विविध पक्षातून येतात, काही कुठल्या पक्षात नसतील तरी महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शक्ती द्यायला हवी आहे, हा विचार ज्यांच्या मनामध्ये आहे असे सुद्धा लोक ठिकठिकाणी येतात. आणि म्हणून पक्षाच्या दृष्टीने ही भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही सगळ्यांनी राजकीय निकाल घेऊन या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी एक जबरदस्त शक्ती आपण आज महाराष्ट्रामध्ये उभी करायला पुढाकार घेतलेला आहे. आजच्या या प्रवेशाचं एक वैशिष्ट्य आहे, याच्यात प्रामुख्यानं दोन ठिकाणचे सहकारी आहेत, एक तर उदगीरचे आहेत आणि दुसरं देवळालीचे आहेत. आणि या दोन्ही ठिकाणचं वैशिष्ट्य हे की गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून लोकांनी दिला आणि राष्ट्रवादीचा उमेदवार लोकांनी निवडून दिल्यानंतर या दोन्ही ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांनी मतदारांचा घात केलेला आहे. त्यांनी ज्या मतदारांनी मतं दिली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना पाठवलं, त्यांची साथ सोडली आणि वेगळ्या विचाराला जाण्याची भूमिका घेतली. आणि आत्ताच आधीच्या सरकारने सांगितलं की लोकांना काही गोष्टी आवडत नाहीत, तुम्ही मतं मागायला एका नावाने एका विचाराने येतात आणि ती दिल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या रस्त्यावर जातात. हे वागणं शहाणपणाचं नाही, असं जन्मच आहे. आणि त्यामुळे या दोन्ही ठिकाणी जे निवडून आले होते, ज्यांना पक्षाने आणि कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठा दिली, त्यांनी जनतेचा आणि पक्षाचा घात केला आणि त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवण्याच्यासाठी आवश्यकता आहे. आणि त्याच भावनेनं आपण सगळ्यांनी हा एक अत्यंत महत्त्वाचा राजकीय निकाल आज या ठिकाणी घेतला. मी जे सगळे सहकारी आले त्याच्यामध्ये सुधाकरराव भालेराव, त्यांच्याबरोबर हजारो कार्यकर्ते आणि त्याच्यानंतर लक्ष्मणराव मंदाने यांच्या प्रयत्नानं, गजानन शेलार आणि बाकी सगळ्यांच्या कष्टानं देवळाली नाशिक जिल्ह्यामध्ये त्याही भागातले एक मोठा कार्यकर्त्यांचा संच आज पक्षामध्ये आलेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो, आपण पक्षामध्ये आलात, हे घर तुमच्या सगळ्यांचं आहे. या घरात राहणारा माणूस हा इतरांची काळजी घेणार आहे. आज ज्या ठिकाणी आपण आलो, तुमची माझी जबाबदारी वाढली आणि ती जबाबदारी ही आहे की maharashtra चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहे. कालच्या लोकसभेमध्ये निवडणुकीला लोकांनी हे चित्र बदलण्याच्या दृष्टीनं काही निकाल घेतला. maharashtraमध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत. पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळेला स सबंध maharashtraमध्ये विरोधकांचे सहा लोक निवडून आले, फक्त सहा, आणि त्याचे चार राष्ट्रवादीचे, चार राष्ट्रवादीचे सहा लोकांचा maharashtra हे चित्र असताना जे अनुभव लोकांनी बघितले गेले पाच वर्ष मोदींच्या राज्याचं, maharashtraच्या राज्याचं, आणि हे बघितल्यानंतर लोकसुद्धा या निष्कर्षाला आले की राज्य बदललं पाहिजे. आणि ते राज्य बदलाचा निकाल लोकांनी घेतला आणि अठ्ठेचाळीसपैकी एकतीस लोकांना आपल्या विचाराला लोकांनी शक्ती दिली आणि एक प्रकारचा नवीन इतिहास घडवला.
हे एकतीस जणांना विजयी केलं तर राष्ट्रवादीच्या दहापैकी आठ लोकांना निवडून दिलं, याचा अर्थ हा आहे की ही सुरुवात आहे. आणि याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जागेमध्ये मला चित्र असं दिसतंय सव्वा दोनशेपेक्षा जास्त जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदलायची अपेक्षा आहे. त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत. त्या लोकांना शक्ती देणं, त्यांना विश्वास देणं, त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे आणि ती करण्याची आपण तयारी करूया. राज्य आणूया, राज्य आणून राज्याच्या मार्फत, सत्तेच्या मार्फत लोकांच्या जीवनामध्ये फरक कसा होईल याची काळजी आपण घेऊया. मग तो शेतकरी असेल, तो शेतकरी असेल, तो शेतमजूर असेल, तो उद्योजक असेल, तो कर्मचारी असेल किंवा व्यापारी असेल, समाजाचा कोणताही घटक असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्या सगळ्यांना घेऊन देशामध्ये एक शक्तिशाली प्रगत असं एक महाराष्ट्र राज्य पुन्हा एकदा करण्याचा निर्धार आपल्या सगळ्यांच्या सामूहिक शक्तीतून आपण करूया. त्याला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या सर्वांचं ज्यांनी राजकीय निर्णय घेतला पक्षात यायचं त्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो, कारण काही लोक या ठिकाणी थांबले.
याच्यातला सभागृहातला कुणीही उठू नका. आता सर्वांचे प्रवेश करून घ्यायचे आहेत. आपले राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय अ, अनिलजी देशमुख साहेब, आपल्या राज्याचे माजी वैद्यकीय मंत्री सन्माननीय राजेश टोपे साहेब या यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहेत. सर्वांनी जागेवर बसून घ्यावे आणि समोरचे जरा थोडं बाजूला सरका. हा, चालू करा.
अरे.
या ठिकाणी भाजपमधून.
थांबा थांबा, तुम्ही शांत बसा, मी बरोबर. जरा स्टेजवरील गर्दी बाजूला करा ना जरा. हो ना, कोण बोलते ना कोणतरी या. हा, तुम्ही वाचून दाखवा.
उदगीर उदगीर या उदगीरच्या वसंत शिरसे, राजेंद्र केंद्रे तालुका अध्यक्ष,
नाशिक नाशिकमधील देवळाली विधानसभा मतदारसंघात जे नवीन पदाधिकारी प्रवेश करतायत त्यांचं आपल्या पक्षात स्वागत.
लक्ष्मीकांत पाटील, लक्ष्मीकांत पाटील या भाई भाई या,
प्रकाश तानाजी धोंगडे.
कृपया अगोदर उदगीरचा प्रवेश या ठिकाणी चालू आहे, नंतर नाशिकचा होईल.
तू गव्हाणे,
माझी सर्वांना विनंती आहे, जरा स्टेजवरची थोडी गर्दी कमी करा.
नारायण मिरगे, राजू आडागळे, पुढे जाओ पुढे जाओ,
पक्षप्रवेश जरा व्यवस्थित झाले पाहिजे, कुणी जागेवरच उठू नका.
झाला पट्टी, राजू आडागळे, चला नारायण मिरगे, असं बाजूला असं बाजूला. राजेंद्र केंद्रे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, जळकोट तालुका अध्यक्ष. व्यंकट पटवारी, सय्यद बलीगाबी माजी नगराध्यक्षा, पांडू पांडू, माधव माधव फड, माधव फड, माधव फड, अंबादास देशमुख, माधव फड, हे घ्या लवकर लवकर पट्टी घ्या,
कृपया स्टेजवरची गर्दी थोडी कमी करावी प्लीज.
थोडं लाईन द्या ना, साईडला व्हा थोडस असं.
तुमचेच फोटो व्यवस्थित नाही काढले.
बाळासाहेब बाळासाहेब पाटील या, ॲडव्होकेट बालाजी कारभारी.
तुम्ही जर गेलात तर उदगीरमध्ये.